नमस्कार, मी सतीश शिरस्कर. माझ्या वैयक्तिक जागेमध्ये जी नगरपंचायतची जागा नसताना व स्वच्छ खड्डा ख खणून ठेवला, त्या त्यामध्ये चार पाच घराचं पाणी सोडण्यात आलं. ते सांगितल्याच्या नंतर मला अरेरावीची उत्तरं दिली. त्यानंतर मी आठ एक दोन हजार चोवीसला एक अर्ज दिला. त्यानंतर तहसीलदार साहेबांना अकरा एक दोन हजार चोवीसला एक अर्ज दिला. तर त्या अर्जाने तहसीलदार साहेबाचे उत्तर आले या मुख्य अधिकाऱ्यांना की या उपोषणकर्त्यावर जे काय आहे त्यावर त्वरित कारवाई करावी. पण ते त्या आदेशाचे पालन न करता मुख्य अधिकारी आणि नगरसेवक यांनी कोणतीही दखल घेतली नाही. त्यानंतर पंचवीस एक दोन हजार चोवीसला मी उपोषण करणार आहे ही सूचना दिली सू कलेक्टर साहेबांना. कलेक्टर साहेबांनी बी त्यांना त मुख्य अधिकाऱ्यांना तसेच आदेश दिले, मुख्य अधिकारी नगरसेवकांना तसेच आदेश दिले. तरी त्या आदेशाचे मुख्य अधिकारी आणि नगरसेवकांनी कोणीही पालन केले नाही आणि ते प्रशासनाचा अवमान झाला, न्यायालयाचा अवमान झाला. त्यामुळे मी इथे तहसील कार्यालय पालम येथे पंचवीस एक दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणास ब बसलो आहे. तरी त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेता मी आज पा पाच दिवस झाले इथं आमरण उपोषण क करता बसलेलो आहे.
तुमच्या दारासमोर खड्डा खदण्या खोदण्याचं कारण काय?
मी कारण की मी रामजी मनियार या भ्रष्टाचाराच्या विरोधात मुंबई त्यांनी चार उपोषणे केले. मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मी का गेलो हे मला त्यांना हे सूड उगवायचा होता. त्या कारणाने मी तीस दिवस आझाद मैदान मुंबई येथे होतो. तर माझ्या मुलाची तब्येत खराब झाल्यामुळे मी उपोषण करताना सोडून मी इथे पालम येथे आलो असता हा खड्डा खणून तिथे स्वच्छ खड्डा करण्यात आला आणि सांडपाण्याचं पाणी, संडासचं पाणी मा माझ्या स्वतःच्या वैयक्तिक जागेमध्ये तो खड्डा खणून त्यांनी माझ्यावर, मी एक दिव्यांग व्यक्ती आहे, माझं नाव सतीश गोविंदराव शिरस्कर आहे, ते त्यामुळे त्यांनी त्यांना अर्ज देऊनसुद्धाही आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. म मला आत्तापर्यंत तहसील, मुख्य अधिकारी आणि कलेक्टर या यांच्याकडून कसल्याही प्रकारचे उपोषणाला बसू नका म्हणून या हे मिळालेले नाही आणि त्यांनी स्वतः भेट घेतलेली नाही.